सन्माननीय व्यासपीठ आणि सुप्रसिद्ध कविवर्य, कुणी प्रेमाची वेदना सादर केली आहे, कोणी शेतकऱ्याची, कोणी अनेक वेदना सादर केल्या. माझ्या कवितेचे शीर्षक आहे शाळा. शाळा शाळा म्हणता म्हणता सुटला कंटाळ्याचा पारा. शाळा शाळा म्हणता म्हणता सुटला कंटाळ्याचा पारा. नको इंग्रजी नको इतिहास पापट पसारा सारा. नको इंग्रजी नको इतिहास पापट पसारा सारा. माय मराठीची स्वच्छंदी आम्हीच आहोत मुले. मुलं म्हणतात माय मराठीची स्वच्छंदी आम्हीच आहोत मुले, उधळू द्या आम्हालाही आमच्या विचारांची फुले, उधळू द्या आम्हालाही आमच्या विचारांची फुले.
ते झालं. चार पाच मिनिटात ताई येत आहेत, नीलम ताई येलो येते.
शाळा सुटल्यावर तुम्ही आम्हाला शिकवणीला पाठवता, शाळा सुटल्यावर तुम्ही आम्हाला शिकवणीला पाठवता का?
ठेवलं कवी संमेलन इकडे कॉर्नरला.
बालपणाला तुमच्या तुम्ही जरा तरी आठवता, बालपणाला तुमच्या तुम्ही जरा तरी आठवता. आईची झाली मम्मी आणि बाबाचा झाला पप्पा. आईची झाली मम्मी आणि बाबाचा झाला पप्पा. मराठमोळ्या संस्कृतीच्या कुणीच करत नाही गप्पा. मराठमोळ्या संस्कृतीच्या कुणीच करत नाही गप्पा. आई बाबा, शेवटचं कडवं. आई बाबा नको आता, आई बाबा नको ना आता, नको पुस्तकांची भरती. आई बाबा नको ना आता, नको पुस्तकांची भरती. उगाच ओझ नको आता मज माझ्या खांद्यावरती, उगाच ओझ नको आता मज माझ्या खांद्यावरती.